दक्षिण देशी गोदातिरी सुरळेगाव नामे पुण्यनगरी आरबड पाटील कुले श्रीहरी जन्मा आले. शहागड गुळज रस्त्यावर उत्तर दिशेला सुरळेगावकडे जाणारा रस्ता फुटतो. आज या ठिकाणी भक्तांच्या सोयीसाठी नगद नारायणाचं जन्मस्थान म्हणून या ठिकाणी कमान लावण्यात आलेली आहे. दक्षिणेची पापनाशिनी गंगा गोदावरीच्या दक्षिण तीरावर वसलेलं हे गाव. आज आपण या आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या पुण्यभूमीचे दर्शन घेणार आहोत. आपण जर धाकटी पंढरी या चॅनलवर नवीन असाल तर धाकटी पंढरीचे आध्यात्मिक चिंतन ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता थेट नारायण बाबांच्या जन्मस्थानावर येऊन पोचलेलो आहोत. हे समोर जे दिसते आहे हेच नगद नारायण महाराजांचे जन्मस्थान आहे. नगद नारायण बाबांच्या या जन्मस्थळाचा अतिशय सुरेख असा जीर्णोद्धार झालेला दिसतो आहे. अतिशय प्रसन्न आणि मनमोहक असं आध्यात्मिक वातावरण आहे. या लोखंडी गेटमधून आता आपण नारायण बाबांच्या वाड्यात प्रवेश केलेला आहे. नगद नारायण महाराजांचा हा राहता वाडा आता नगद नारायण महाराजांचे मंदिर स्वरूपात परिवर्तित झालेला आहे. या वाड्यात नगद नारायणांची मूर्ती सोबतच महादेव महाराज यांची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. सोबतच प्राचीन दगडी मूर्त्या या ठिकाणी जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. सुरळेगाव हे अतिशय प्राचीन गाव आहे. हा इतिहास द्वापर युगापर्यंत मागे जातो. द्वापर युगातील इतिहासाचे संदर्भ आजही भिवाबलीच्या रूपानं या ठिकाणी अस्तित्वात आहेत. शनी महाराजांचे गुरुग्रह भैरवनाथाचे स्थान, स्वयंभू मुक्तेश्वरांचे वास्तव्य या तीर्थक्षेत्री असल्यामुळे याच दैवी शक्तीच्या गर्भगृहातून आध्यात्मिकतेचा अतिशय तेजस्वी लोळ उठला आणि आध्यात्मिक विश्वात नगद नारायण म्हणून अजरामर पावला. महर्षी नगद नारायणाचे दर्शन घेऊन आपण गोदावरीचा घाट उतरून पात्रात आलो म्हणजे आपल्याला भिवाबलीचे दर्शन घडते.
भिवाबली भिवर्णई म्हणजे द्वापरयुगातील महापराक्रमी पांडव भीमाने गोदावरीला टाकलेला खडकाचा बांध. भीमाची शक्ती या कामी आल्यामुळे भीमशक्तीचे स्थळ म्हणून या ठिकाणाला भिवाबळी वा भिवर्णई म्हटले जाते. याची आख्यायिका अशी सांगितली जाते की चौंडाळा या गावी रेणुका मातेचं स्थान आहे. या गावामध्ये लग्नाच्या निमित्ताने वऱ्हाड आलेले असते आणि या वऱ्हाडाच्या पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून रेणुका मातेच्या सांगण्यानुसार भीमानं या ठिकाणी या गोदावरी नदीवर बांध घातला. गोदावरी नदीला या ठिकाणी बांध घातला जर गेला तर गोदावरी नदीचे पात्र बदलेल, दिशा बदलेल आणि खालची जी तीर्थक्षेत्र आहेत त्यांची ती कोरडी पडतील आणि पाणी पिण्याचा प्रश्न जो आहे तो अतिशय गंभीर होईल. म्हणून देवाने नारदांना काहीतरी उपाय करण्याची सूचना दिली. देवांनी केलेल्या विनंतीनुसार नारद या ठिकाणी येतात आणि भीमाला बोलतात, अरे भीमा, तू ज्यासाठी हा अट्टाहास करतोयस, या ठिकाणी नदीवर बांध घालतोयस, ती जी वराड आलेलं आहे चौंडाळा या ठिकाणी, ते पाणी पाणी करून आता मृत्यू पावलेला आहे आणि त्यांच्या शिळा झालेल्या आहेत. त्यामुळं तू हे जे काम करतोयस या कामाचा काही एक उपयोग नाही. मग भीमाला राग येतो आणि तो आपणच बांधलेल्या या बांधावर लाथ मारतो. म्हणून तर हा दक्षिण तीरावरील सुरळेगावपासून एक सलग असलेला हा बांध हिरडपुरीच्या बाजूला आपल्याला त्यातला एक मोठा खंड निखळलेला दिसून येतो आहे. नारायण बाबांच्या मालकीच्या खळ्यात एक वडाचे झाड होते आणि त्या वडाच्या झाडाखाली एक हनुमानाची मूर्ती बसवलेली होती. ती आता भग्न झाल्यामुळे गावकऱ्यांनी ती गोदापात्रामध्ये विसर्जित केल्याचे दिसते आहे. गायतळाच्या संदर्भामध्ये काय सांगितलं जातंय?
गायतळाच्या संदर्भामध्ये अशी माहिती आहे जुनी की नारायण महाराज गाई वळीत असताना या गायतळावर इथं पाणी पाजायला आणल्यानंतर इथं थांबत असत, म्हणून हे गाईचं स्थळ म्हणून गायतळ असं या एवढ्या भागाला हे नाव आहे, असं जुनं संबोधलं जातं. दुपारच्याला पाणी पाजायला यायचे, इथं गाई थांबायच्या, म्हणून याला गायतळ असं नाव दिलेलं आहे.
हे बघा, आपण हे जे पाहतोय हे गायतळाचा भाग आहे. हे संपूर्ण गायतळ आहे.
आणि जसं आपलं नारायणगडावर पिंडी आहेत तसं तिथं मुक्तेश्वर म्हणून एक स्थान आहे वर.
हा.
त्या मुक्तेश्वराचं खाली गंगेमध्ये तशा आकाराचे पहिलं स्थान होतं तिथं. आता ते पाण्यामध्ये लोपित झालंय मातीमध्ये.
म्हणजे श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी जसं स्वयंभू निळकंठाचं मंदिर आहे किंवा जिथे 12 वर्षानं एक समाधी निघते, अगदी तसंच याही ठिकाणी.
हा, हा आहे.
बरं, मग या स्थानाचा नारायण महाराजांशी काही संदर्भ लागतो का मुक्तेश्वरांचा?
मुक्तेश्वराचं असं आहे की तिथं त्या पिंडी आहेत आणि तिथं मुक्तेश्वर आहे आणि पूजा वगैरे ते करत असेल त्या काळामध्ये. ज्या पिंडी आहेत हे गंगेमध्ये आहेत, तर त्या आज तिथं माती वगैरे सगळे बसून सगळं पॅक झालेलं आहे.
हा हा
तिथं मुक्तेश्वराचं वर आपली पारंपरिक जशी मूर्ती आहे महादेवाची स्थापना आहे तशी वर तिथं त्याकडवर मुक्तेश्वराची स्थापना केलेली आहे तिथं.
हा हा हा
तरी कालभैरवाचं स्थान असल्यामुळं आम्ही असं समजतो की शनी महाराजाचं गुरुचं स्थान इथं असायला पाहिजे. आम्ही आमचे जुने लोक असे सांगते की शनी महाराजाचं स्थान आहे तिथे. हेमाडपंथी जवळजवळ 30-25 खानाचे बघ, जसं आपलं नारायणगडाचं मंदिर आहे तसं मंदिर होतं पूर्वीचं, ते सारं पडलं पाडलं पडलं आणि आज तिथं 3 मजली मंदिर आज गावाल्यांनी तयार केलेलं आहे.
हेच ते शनी महाराजांचे गुरुग्रह भैरवनाथ. ही माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू शकलो ते गेली 45 वर्षापासून सुरळेगाव ते नारायणगड दिंडीचे नेतृत्व करणारे नगद नारायण भक्त गणपत राऊत यांच्या सहकार्यामुळे.